माझं नाव सायली उदय जाधव. मी तालुका क्रीडा अधिकारी म्हणून कल्याण येथे कार्यरत आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा क्रीडा परिषद ठाणे यांच्या विद्यमाने प्रत्येक तालुक्यात आपण 49 अनुदानित खेळांचं आयोजन करतो. त्यातल्या आज पहिले असे 10 खेळ आहेत जे आपण पहिले तालुका स्तरावर घेतो. त्यातला कल्याण तालुक्यासाठी पहिला बुद्धिबळ जो खेळ आहे त्या खेळाची सुरुवात आज आपण इकडे केली. सगळ्या शाळांकडून खूप चांगला प्रतिसाद आपल्याला मिळाला. जवळजवळ आज या सभागृहात आपल्याला 90 ते 95 मुलं 14, 17, 19 वर्षाखालील मुलं आणि मुली या दोन्ही गटात पार्टिसिपेट होताना दिसली. तालुका स्तरावर 10 खेळांचं आयोजन होतं. Kabaddi, kho kho, volleyball, karate, taekwondo, carrom, बुद्धिबळ, कुस्ती अशा 10 खेळांचं आयोजन होतं. तालुका स्तरावर खेळ स्पर्धा आयोजन करण्याचं कारण हेच आहे की जिल्ह्यामध्ये ज्या खेळांना जास्त प्रमाणात ज्या खेळांमध्ये सहभाग घेतला जातो त्या खेळांना आपण पहिलं तालुका स्तरावर खेळवलं जातं, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर विभाग, मग राज्य आणि राष्ट्रीय अशा स्तरांवर स्पर्धा आयोजित केल्या जातात.